मुलांच्या टिफिनसाठी एक बेस्ट पर्याय म्हणजे rava appe. तर चला बघूया rava appe कसे बनवायचे.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता शाळा चालू झाल्यात, मग मुलांच्या डब्याला वेगवेगळं काय द्यायचं असं प्रत्येक आयांना प्रश्न पडलेला असतो. मग झटपट बनणारा आज आपण rava appe बघणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
आपण rava appe करतो त्यासाठी एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे मी आणि इथं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, सोडा किंवा इनो वापरू शकता, मिरची, आलं, कांदा आणि टोमॅटो. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे एका भांड्यामध्ये. इथं 2 छोटे आकाराचे कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, ते टोमॅटो पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यासुद्धा ह्या भांड्यामध्ये आपण कट करून टाकायच्यात. आता टोमॅटो बारीक चिरूया. टोमॅटो झालं की कोथिंबीर, तुम्हाला कोणत्या भाज्या पाहिजेत ना त्यासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. गाजर आहे, कोबी आहे, बीट, काही तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता आपल्याला हे छान बारीक करायचं आहे आणि हे बारीक करून मग आपल्याला ते मिश्रणमध्ये ॲड करायचं आहे. बघा आता आपलं हे बारीक झालेलं आहे, तर आपण हे का बघूया. बघू शकता बारीक झालं आहे. आता आपण जे मिश्रण करणार आहोत रवा आणि दही टाकलेलं, त्याच्यामध्ये आपल्याला हे ॲड करायचं आहे. बघा सगळ्यात अगोदर मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घेते त्या रव्यामध्ये. थोडंसं त्या वाटीमध्ये पाणी टाकून ॲड करूया. व्यवस्थित पहिलं सगळ्यात अगोदर हलवून घेऊया आणि मग लागेल तसं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. एकदम पाणी टाकायची घाई करायची नाही, थोडं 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 करतच आपल्याला पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. बघू शकता चांगलं फेटून घेऊया. अजून पाणी थोडं ॲड करूया. हलवत हलवत व्यवस्थित गुठळ्या झाल्या नाही पाहिजे अशा पद्धतीने हलवत हलवतच त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. परत एकदा हलवून घ्यायचं आहे चांगलं. आणि आपण जे आत्ता हे बारीक कट केले कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, हे सर्व आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये इनो, तुम्हाला म्हटलं ना इनो नसेल तर तुम्ही सोडा ॲड करू शकता, पण मी इनो टाकणार आहे तो आपल्याला करायच्या टायमाला ॲड करायचा आहे, ज्यावेळेस आपण हे आप्पे बनवायला घेऊ त्यावेळेस. आता आपल्याला हे रवा फुगण्यासाठी हे 10 ते 15 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचे. आता हे पूर्ण पहिलं मिक्स करून घेऊया. अजून थोडं पाणी ॲड करूया.
बघू शकता आता आपलं इथं आप्प्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे झाकून ठेवायचे, जवळजवळ 10 ते 15 मिनटं झाकलं पाहिजे तर तो रवा फुगतो. आणि मग ह्याच्यानंतर आपल्याला करताना त्याच्यामध्ये इनो ॲड करायचा आहे. आता आपले 15 मिनटं झालेले आहेत आणि इनो ह्याच्यामध्ये मी 1 चमचा जवळजवळ टाकून घेतला आहे आणि त्याला ॲक्टिव्ह करायला थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता पुन्हा एकदा फेटून घेऊया आणि आता आपल्याला आप्पे बनवायला सुरुवात करायची. झाले आपलं फेटून. इकडं मी आप्पे पात्र गरम करायला लावले. आप्पे पात्र आपलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला तेलाने त्याला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित त्या भांड्याला. बघू शकता ऑइलिंग करून झालं की मग आपल्याला त्याच्यामध्ये आपण जे बॅटर तयार केले ते सोडायचे. इथं बघा आता सर्व पात्राला आपण ऑइल लावून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना चमच्याच्या साहाय्याने एका एका बाहेरच्या साईडनी पहिलं बॅटर भरायला सुरुवात करायची. कधीही आप्पे करताना मधल्या खाण्यामध्ये पहिलं बॅटर टाकायचं नाही, कारण की मधलं लवकर करपतं. बाहेरपासून सुरुवात करायची. बघा आता मी एक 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 बाहेरचे खाणे पहिले भरून घेते. आणि हे आप्पे खूप झटपट बनतात आणि मुलांच्या टिफिनला एकदम योग्य आहेत. मुलं जी जी भाज्या खात नाहीत त्या त्या भाज्या आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायच्या आणि आप्पे करून द्यायचे. मुलांना कळतसुद्धा नाही आणि मस्त डबा खाऊन व्यवस्थित परत आणतात आणि मुलांना पण आवडतं. अशा पद्धतीने त्यांना ज्या न खाणाऱ्या भाज्या अशा पद्धतीने आपण ॲड करायच्या. बघा आता मी सर्व आप्पे पात्र भरून घेते. आता हे शेवट सगळ्यात 3 आतले खाणे सगळ्यात शेवट भरायचे. पहिले भरले तर मग ते करपतात आप्पे, सगळ्यात शेवट ते भरायचे. तर हे झालेले आहे. आता आपल्याला झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. गॅसची फ्लेम एकदम बारीकच पाहिजेत, नाही तर आप्पे करपतील आणि शिजणार पण नाहीत आतून. आता आपण झाकण ठेवूया आणि 1 ते 2 मिनिटासाठी ह्याला झाकून ठेवूया. 1 ते 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण काढूया. बघू शकता आपले वरण पूर्ण ड्राय झालेत. आता त्याला वरण आपण छान असं तेल लावून घेऊया, कारण की आपण हे पलटवणार आहोत ना, मग तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. पूर्ण आप्प्यांना तेल लावून घेऊया. आप्प्यांना परत एकदा तेल लावून घेऊया.
आणि आता.
झाकण ठेवून परत एकदा थोडंसं वाफेवर होऊन देऊया. आता 1 ते 2 मिनटं झालेले आहेत आणि ते काढून घेऊया झाकण. आणि एक एक करून आपल्याला त्यातले आप्पे काढायचे चमच्याच्या साह्याने, टोकदार वस्तूच्या साह्याने काढा आणि निघत नसेल तर खूप प्रयत्न करू नका, परत एकदा झाकण ठेवा. आणि आता अशा पद्धतीने सर्व आप्पे आपण पलटून घेऊया आणि छान दुसऱ्या साईडनी पण तसेच लाल होसपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. बघू शकता मी आता एक एक आप्पे पलटवायला सुरुवात केली. बघू शकता कडक आणि असे थोडेसे लालसर बनतात. आता अशा पद्धतीने सर्व आप्पे आपण तयार करूया, उलटे करून घेऊया आणि पुन्हा एकदा ती साईड शेकून घेऊया. आणि हे आप्पे आपले 1 ते 2 मिनिटात तयार होणार. तयार झाले की मस्तपैकी चटणीबरोबर त्याचा आस्वाद घ्यायचा. चटणीची व्हिडिओ ह्याच्या अगोदर मी पहिली दाखवलेली आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पुदिन्याची चटणी कशी बनवायची ती दाखवलेली आहे, व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आता आपले आपले आप्पे इथं तयार होतील. बघू शकता आता आपले आपले आप्पे तयार झालेत. एका सर्विंग प्लेटमध्ये काढून मस्त चटणीबरोबर त्याचा एन्जॉय करूया. तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर.
मी दाखवलेल्या रवे आप्प्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.